शुभ संध्याकाळ टू फॅमिली. शुभ संध्याकाळ. बोला. अजून कामाला आहे, अजून घरी नाही गेले, कारण काय मालवाला येतोय, टेम्पो येतोय म्हणून थांबले आता मी. तोपर्यंत थांबून बोलली काय करणार म्हणून पॅकिंग करते. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. खाली बसून बसून कंटाळा येतो पॅकिंग करायला, त्याच्यामुळे असं उभं केलं ना की जरासं बरं वाटतं. मालाची गाडी येणार आहे, त्याच्यामुळे मी आता थांबते आहे थोडा वेळ, म्हणून लाईव्ह चालू केला आहे. आज 11:30 वाजता आले, तरी अजून घरी नाही गेले. हे बघा पॅकिंग चाललंय. हेअरबँड पॅकिंग करते, हेअरबँड आहेत. अरे बापरे, बापरे. काय करतोय हा एवढा वेळ बाई? बराच वेळ झाला, 6:30 वाजायला आले जवळजवळ. 6 वाजले, किती वाजले? 6:15 वाजले, तरी तो टेम्पोवाला येत नाही अजून माल न्यायला. एक लॉट जातो, दुसरा लॉट येतो, असं येतो काम. ते लेडीज लोक आणतात बनवून, हे वाला हेअरबँड लावून, डायमंड लावून आणतात.
घरी बसून बसून काय करायचं बाबांनो? काम करायला पाहिजे काहीतरी. Please like, follow, subscribe. आज बोलायची ताकद नाही राहिले की, कारण का सकाळपासून मी एक चपाती खाऊन आले आज, त्याच्यामुळे मला आता ताकद नाही राहिले, तरी पण बोलते तुमच्याकडे. हे पिशवीत भरायचं माल. प्लीज आताच व्हिडिओ 2-3 टाकलेत, प्लीज बघा जाऊन माझ्या आयडीवरती आणि मला subscribe, follow, like, follow, subscribe करा प्लीज. असे 12-12 पॅकिंग करायचे आहे ते बघा. 2 दिवस तर पॅकिंगसाठी रडली आहे, त्याच्यामुळे हे पॅकिंग मला आता जमायला लागले. 2 दिवसांनी पॅकिंग जमली मला ही. माझी स्वीटी मिठी वाट बघत असेल बाई माझे. मालाची गाडी येते म्हणून थांबले, अजून नाही आलाय तो. बाहेर भरपूर माती आहे तिकडे. बघा. प्लीज भावांनो, लाईक, फॉलो, सबस्क्राईब, काहीतरी बोला प्लीज. शुभ संध्याकाळ युट्युब फॅमिली. प्लीज भावांनो, लाईक करा. हे बघा.
खाली जाऊन बसून नाही करत आहे, कारण का कंबर भरपूर दुखायला लागली आहे, म्हणून मी अशी पॅकिंग करते आता. आज बसून अजून त्रास होतोय आणि उभ्याने पण बसू त्रास होतोय काम करायला. हालत बेकार आहे. घरी बसून कंटाळा येतो म्हणून काहीतरी काम करायचं. पहिले सहा सहा हे लाव हेअरबँड आहेत ते सहा बरोबर ठेवायला लागतात. त्याच्यानंतर ते सहा सहा हे करायला लागतात, पॅकिंग करायला लागतात. असे सहा घ्यायचे आणि मग पिशवीत टाकायचे. एका साईडला सहा टाकायचे आणि परत हे दुसऱ्या साईडला घ्यायचे असे आणि ते उचलायचे, टाकायचे. ह्याच गोष्टीला स्टार्टिंगला माल जेव्हा आला तेव्हा मला 2 दिवस लागले शिकायला फक्त, आणि खूप रडायला आलं तेव्हा की मला पॅकिंग पण येत नाही म्हणून. पण नंतर नंतर देवाचं नाव घेतलं, स्वामींचं नाव घेतलं आणि कोणाचं नाव घेतलं आहे, मग मला पॅकिंग जमले करायला. आता मी पॅकिंग करू शकते बघा. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. हा काय 7 वाजवतोय की काय? लाडक्या बहिणीचे पैसे येणार होते, 1500-1500 रुपये सर्वांना आले, मला का नाही आले काय माहिती. अरे बापरे, मी काम करते म्हणून नाही येत का आम्हाला पैसे? संध्याकाळची फॅमिली. कमरेत प्रॉब्लेम, मणक्यात प्रॉब्लेम, वाट लागली. जसं पहिलं काम करायचं आता तसं काम होत नाही करायला. खूप हालत बेकार झाली आता.
हे बघा, असे करायचे पॅकिंग. हे काला ब्लॅक कलर आहे ना, भरायला काय वाटत नाही, पण कलरचा कलर येतो ना, लय डोकं फिरतो भरायला. एका एका साईडला सहा सहा कलर टाकायचे असतात, मग ते शोधून शोधून कंटाळा येतो भरायला. लवकर उठावं लागेल तरच काम होणार आहे. हातात आलेलं काम आता सोडायचं नाही बाबा, नाहीतर काम नाही भेटत नंतर. ही गोणी होती पूर्ण भरलेली, खाली केली पूर्ण गोणी. कारण की इकडे माती भरपूर आहे आमच्याकडे. बाहेर वकार आहे बाजूला आणि वरती पत्रा आहे, रोड आहे, त्याच्यामुळे माती भरपूर येते. म्हणून पॅकिंग करून पण एकदम लगेच झाकून ठेवायला लागतो माल, नाही तर सर्व माती माती होणार. बघा, एवढा करते, बघते आता येतोय का गाडीवाला. गाडी मालवाला येतोय म्हणून थांबले एवढा वेळ आज. पोरं माझी वाट बघत असतील, मिठू आणि स्वीटी. काय टायमिंग? बाय माझी, मला एकटीला घरी जायचं आहे आज आणि काळोख पण व्हायला आला आता. रिक्षा पकडायची आज. आणि या मालवाल्याला पण काय झालं याला अजून काय कळत नाही.
उद्या बोलवायची ना, आज कशाला बोलवायची गरज होती का? एवढा उशीर झाला आणि 6:30 वाजायला आले तरी याचं ठिकाण नाही. कंटाळा येतो, कोणाची वाट बघायचं म्हटलं डोकं फिरतं. मला आवडत नाही वाट बघायला कधी कोणाची, आणि मी कधी कोणाला वाट बघायला लावत नाही. मला वाटतं. टेम्पोवाला येतोय, गाडीवाला येतोय माल न्यायला, म्हणून थांबले. गोण्या भरून ठेवलेले आहेत. पॅकिंग करते थोडा वेळ, तोपर्यंत बसून काय करू. वेडा झालाय का तो? सर्व बॉक्स भरले मालाचे आणि आता वेळ भेटला म्हणून ही पॅकिंग करायला घेतले. घरी सकाळी 4 ते 5 तास काम करा, संध्याकाळ दुपारी इकडे येऊन काम करायचं 12 ते 5 ते 6 तास. 12 वाजता आलो, 5-6 तास काम करायचं, परत संध्याकाळी जायचं, परत 2-4 तास काम करायचं. म्हणजे अख्खा दिवस काम काम काम. वाव, कसं वाटतंय बघा काम करून करून. कोण बघतंय लाईव्ह माझं बोला. आल्यापासून चाय नाही, 4 बिस्किटे खाल्ली आहेत, ते पण पिल्लांना ठेवलेलीच मारी, त्यातलीच 4 खाल्लेत मी आज. हा बाबा गेलाय ना, कधी येतोय काय माहिती.
काम भेटलंय आता 15 दिवस झाले, पण तो पहिला लॉट तर आहे अजून धडपणी गेला नाही. खूप वेळ झाला पहिल्या लॉटला. उद्या लास्ट गुरुवार आहे, सर्व घ्यायचंय अजून सामान पण. आणि यांनी तोंड फोडला माझा चांगलाच. असेच भरू शकत नाही ना, सर्व करायला लागतात, चेक करायला लागतात. डायमंड असेल नसेल तर तो भरायचा नाही. मग ह्याला एक डायमंड नाही बघा, मग तो लावायचा, गम असेल तर, नाही तर गम लावून लावायचा आणि मग भरायचा, तो पॅकिंग करायचा. दोन मालं चालत आहेत माझ्याकडे आता, हेअरबँडचा आणि क्लिपचा. टिकटॉकचा क्लिपचा माल चालतोय आणि हेअरबँडचा आहे. सध्या हार बंद झाले आहेत, हाराचा माल बंद झाला आहे आता, नेकलेस बंद झाले आहेत. गोणी भरून माल पॅकिंग केला, वाट बघून बघून या मालवाल्याची, तरी पण हा मालवाल्याचा अजून ठिकाणा नाही. टेम्पो येणार आहे त्याचा. अशी पॅकिंग जरा बरी वाटते खाली बसण्यापेक्षा, पण अशी पण कंबर दुखते, पण पॅकिंग करायला चांगलं वाटतं. मामा पोचला असेल विरारला, माझा मामा आलाय, मामा मामी विरारला पोचले असतील भावाकडे, जान्हवीकडे.
एवढी गोणी झाली पॅकिंग करून. पिशवीत भरून ठेवले नाही तर माती खाणार मालाला. 6:30 वाजायला आले. बॅलन्स नाही आहे मोबाईलमध्ये. माझे दोन दोन मोबाईल आहेत, एक जुना मोबाईल आहे आणि एक नवीन मोबाईल आहे. मग नाहीतर बोलाल. हे बघा. अरे बापरे, आता पॅकिंग नाही करू शकत मी, कारण खूप कंटाळा आला. हे पॅकिंग करून झालं, एवढा माल केलाय बॉक्समधला. चला, बाय बाय, टाटा. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. चला, बाय बाय, टाटा. मालवाल्यामुळे मला आज एवढा वेळ झाला इकडे थांबायला लागले. काय पागलगिरी आहे, शी. खरंच कंटाळा आलाय खूप आज मला.
ना सबस्क्राईब वाढत, ना लाईक वाढत, ना काही वाढत. चला, बाय बाय, टाटा.